जे आज आपल्या महाराष्ट्रावर संकट आलेलं आहे आणि पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, जनतेचे अतोनात हाल होत आहेत, यानिमित्त सर्व देवसंस्थांनी मदती जाहीर केल्या. आमचंही मार्तंड देवसंस्थान जे श्री खंडोबाचं आहे ते आम्ही 1 कोटी 11 लाख रुपये मदत यावेळी जाहीर करत आहोत. आणि पूर्वी पण आम्ही ज्यावेळेस सांगलीला पूर परिस्थिती आली होती त्यावेळेस श्री मार्तंड देवसंस्थानतर्फे 11 लाख रुपये निधी दिला होता. कोरोना काळातही 1 कोटी 94 लाख रुपये निधी मार्तंड देवसंस्थांतर्फे वितरित करण्यात आला. त्यापैकी 51 लाख रुपये निधी हा ससून रुग्णालयासाठी देण्यात आलेला होता. अशा प्रकारे आम्ही कायम श्री मार्तंड देवसंस्थान जनतेच्या भाविकांच्या मदतीसाठी आम्ही सक्षम असतो आणि त्या दृष्टीने आम्ही काम करत आहोत, करत राहणार आहोत. आणि अशा तुम्हाला सांगतो, यापैकी 1 कोटी 11 लाख रुपयांपैकी 51 लाख रुपये आम्ही सीएम फंडाला देत आहोत व उर्वरित 60 लाख रुपये आम्ही जे अति पूरग्रस्त गावं आहेत त्यांना निवडून त्याच्यामध्ये वस्तू स्वरूपात ते पैसे वितरित करणार आहोत की जेणेकरून ज्यांना जास्त हानी झालेली आहे त्यांना त्या पैशाचा लाभ व्हावा.